नमस्कार, AW पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे पुन्हा येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचेसुद्धा आज पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी एक टेक्स्ट मेसेज येतो, तो लगेच आपण या ठिकाणी पाहूया. तुमचा जो बँक अकाउंट आहे त्याच्यामध्ये जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज आलेला असेल. तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये जमा झालेले असतील. आज सकाळी 29 तारखेला काय झालेलं या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत आणि सकाळी 9 वाजून 37 मिनिटांनी हे पैसे आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमचं अकाउंट चेक करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर त्यांनी लगेच बँक सेटिंग स्टेटमेंट चेक करा. त्याचप्रमाणे तुमचे पैसे आलेले नसतील तर तुम्हाला बँक सेटिंग स्टेटमेंट चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे बँक सेटिंग स्टेटमेंट कसं चेक करायचं या व्हिडिओची लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तर तुम्ही लगेच ती पाहून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपला व्हॉट्सअप चॅनल आहे तो पण तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या.